नमस्कार मित्रांनो, मी आता चांदवडला आलो होतो. तर चांदवडला बघा टोल नाक्याजवळ एक गुरुद्वारा आहे. ॲक्च्युली किती सुंदर गुरुद्वारा बनवला आहे बघा. मी ते तुम्हाला दाखवतो, मागं तुम्हाला दिसतच असेल तो गुरुद्वारा. बघा किती सुंदर असा गुरुद्वारा आहे.
जूते उतार के, जुराब उतार के।
हाँ. हाँ.
बच्चे को ले जाओ।
बच्चा चल.
तो अपने बच्चा है, ओए हिम्मत पता नहीं तो सोचे ही फिर।
किती सुंदर असं आहे ना बघा, किती सुंदर असा गुरुद्वारा बनवलेला आहे इथे. इथे गार्डन वगैरे आहे यांचं बघा, मस्त असं गार्डन आहे. एकदम हायवे टच आहे गुरुद्वारा. म्हणजे ॲक्च्युली पंजाबीमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे, आपल्याला ॲक्च्युली समजत नाही ते काय लिहिलेलं आहे, पण सुंदर असं आहे ना त्यांनी हे दिलेले आहे. ही विहीर आहे ॲक्च्युली. विहीर आहे ही. जे पण त्यांचे गुरु वगैरे होते त्यांच्याचबद्दल माहिती दिलेली आहे इथे. ॲक्च्युली इथे लंगर होतो, इथे लंगर आहे गुरुद्वारांचा, शीख लोकांचा लंगर आहे. बघा किती सुंदर अशी इमेज आहे इथे. उधर लंगर चल रहा है.
हाँ जी, हाँ जी, चप्पल से उतार दी जरा।
खा सकता हो.
हाँ जी, हाँ जी।
बोरचं पाणी आहे म्हणून बघा कसं एकदम पांढरं पांढरं झालेलं आहे. विहिरीचं पाणी नाही ते.
हे बघा, इथे लिहिलेलं आहे ते, गुरुद्वारे के अंदर नंगे सिर आना सख्त मना है. गुरुद्वारे के अंदर बीड़ी, सिगरेट, तंबाकू, शराब या कोई भी नशा करने वाले आना करना करके आना, लेकर आना सख्त मना है. गुरुद्वारे के अंदर जूता, सैंडल, जुराबे, मोज पहनकर आना सख्त मना है. गुरुद्वारा परिसर के सीसीटीवी की निगरानी में है. ओके. आता सुंदर असं पाय पाय धुण्यासाठी आहे ते. किती सुंदर असा आहे ना गुरुद्वारा आहे. किती सुंदर परिसर बनवलेला आहे बघा. आणि किती सुंदर असं नक्षी काम केलेलं आहे पूर्ण याच्यावरती. म्हणजे मार्बल्स बघा किती सुंदर आहे. त्यानंतर यावरती केलेलं कोरीव काम बघा किती सुंदर आहे पूर्ण याच्यात. 1573 मध्ये श्री गुरु रामदास जी ने गुरु जी के परिसर के निवास के रूप में गुरुद्वारा का जगह पर अपना घर बनाया. यह तीर्थ स्थल गुरु अर्जुन साहब जी और गुरु गुरु गोविंद सिंह जी का निवास स्थान भी था. बाबा अटल राय जी और श्री गुरु तेग बहादुर जी का जन्म भी यही हुआ था. बाद में गुरु अर्जुन अर्जुन देव जी और गुरु हरगोबिंद जी ने इस स्थान को पूजा स्थल में बदल बदल दिया. श्री हरमंदिर साहब के पहले मुख्य ग्रंथी बाबा बुड्ढा जी हर शाम पोथी साहब के साथ हरमंदिर साहब इस तीर्थ स्थल तक पैदल जाते थे और हरमंदिर साहब में समाप्ति होने के बाद पोथी साहब को गुरु अर्जन साहब जी के कमरे में विराजमान करते थे. गुरु जीवन की कई कठिनाई गुरुद्वारा गुरु गुरु का महल के आसपास घटित हुई. हे बघा, हे होतं ते ॲक्च्युली जुनं जुनं गुरुद्वारा हा असा होता आणि आत्ता बनलेला तुम्हाला मी दाखवलाच आहे अशा प्रकारे.
त्यांचं की ते आहे ना जेवणासाठी कधीच कोणाला नाही नाही म्हणत. आता ॲक्च्युली त्यांच्या जेवढे पण गुरुद्वारे वगैरे आहे तिथे 24 तास लंगर चालू असतं. म्हणजे तुम्ही कधी पण जा, तुम्ही जर जेवायचं म्हटलं तर जेवा. आता मी ॲक्च्युली एक येत होते बंधूजी, तर त्यांना विचारलं की ये लंगर आहे, ते बोलले हो म्हणे लंगर आहे. म्हटलं तर ते बोलले मला सॉक्स वगैरे काढा आणि तुम्ही त्या लंगरचा पण आस्वाद घेऊ शकता, असं त्यांनी मला सांगितलं. किती सुंदर असं आहे ते, याला काय म्हणतात? हां पाजी, ओ पाजी, छोटे पाजी, हाय. हे बघा एक छोटे पाजी आहे. या स्तंभाला काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण तुम्हाला जर माहिती असेल तर प्लीज कमेंट करून नाव सांगा याला काय म्हणतात. असं वाटतंय लंगर घ्यावं. मी चाललो आता लंगर घेण्यासाठी. ते बघा तिथे बसले दोन जण, एक हां बघा इथून असे ना डिश घ्यायचे असतात. जेवणामध्ये बघा मला त्यांनी <clears throat> rice आणि दाल मखनी असते ना, दाल मखनी दिलेली आहे. पोळी पण आहे म्हणतात, पण अजून काही पोळी आली नाही माझ्यापर्यंत. पोळी पण भेटली आहे मला. आता मी जेवतोय. अशा प्रकारे माझं जेवण झालं आहे, म्हणजे लंगर वगैरे घेतलं आहे. खूप भारी वाटलं मला आणि खूप सुंदर आहे ॲक्च्युली हा. जर कधी तुम्ही चांदवडला वगैरे आले तर नक्की व्हिजिट करा. खूप सुंदर असं आहे ना गुरुद्वारा आहे आणि <clears throat> जेवण वगैरे पण मिळते त्यांच्या इथे, त्याला ते लंगर म्हणतात. आणि म्हणजे लंगरची पण व्यवस्था एकदम सुंदर केलेली आहे त्यांनी. आणि मेन म्हणजे त्यांच्या इकडे ना सेल्फ सर्व्हिस आहे, फक्त वाढायला येतात लोकं. आपलं ताट आपण स्वतः घ्यायचं, त्यानंतर तिथे बसायचं, ते आपल्याला भाजी पोळी जे काय असेल ते मटेरियल ते देतात. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं <clears throat> की मग त्यानंतर आपलं जे उष्ट झालेलं ताट आहे ते आपण स्वतःच धुवायचं असतं. ते धुण्यासाठी तीन प्रकारचे त्यांनी बेसिंग बनवलेले आहे. एका याच्यामध्ये फक्त खरकटं काढायचं असतं एका बेसिंगमध्ये, दुसऱ्या बेसिंगमध्ये फक्त आपलं सोपने धुवायचं असतं ताट वगैरे, आणि त्यानंतर तिसऱ्या याच्यामध्ये फक्त पाण्याने सोप आणि जे धुतलेलं ताट आहे ते धुवायचं असतं. सुंदर अशी खूप खूप भारी वाटलं मला बघून. म्हणजे एक म्हणजे डिसिप्लिन असं लाईफ जगतात हे लोकं. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन आपल्या नाशिकच्या रिलेटेड आणि ट्रॅव्हलिंगच्या रिलेटेड मी तुम्हाला माहिती पुरवत जाईल. आणि जर नक्कीच तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका माझ्या या चॅनलला, ज्याचं नाव आहे harshal_vlogs09. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.